Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वडीगोद्रीजवळ एस टी बस व आयशर ट्रकचा समोरासमोर धडक, पाच ठार तर चौदा जण जखमी. शुक्रवार रोजी सकाळी गेवराई ते जालना एस टी बस गेवराईहून जालनाकडे जात असताना जालना जिल्ह्यातील वडीगोद्री रोडवर शहापूर जवळ आज सकाळी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एस टी बसमधील वाहकासह पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर चौदा जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी काहींची प्रकृती गंभीर असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या अपघाताविषयी सविस्तर माहिती अशी की गेवराईकडून अंबडकडे जाणाऱ्या बसने आयशर ट्रकला धडक दिली आणि हा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा पुरता चक्काचूर झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. जालना वडीगोद्री रोडवरील शहापूर जवळ बस आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झाले असून चौदा जण जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून ही बस गेवराई डेपो गेवराई जालना या एस टीचा अपघात झाल्यामुळे यात सात ते आठ लोक मृत्यू झाले आहेत, अशी माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली आहे. वृत्त संकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, गेवराई.